नमस्कार, आपण पाहता Sillod Express News. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या वक्तव्याविरोधात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलं. प्रतिनिधी सय्यद इरफान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पुरुषांच्या नावावर सुरू असलेल्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांना महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला.
मुळात जो तथाकथित वाद जो निर्माण झालेला आहे आणि याला माझ्या वक्तव्याच्या अनुषंगानं जी भाजप गरळ ओकते आहे त्यांना मला स्पष्ट शब्दामध्ये शिवाजी महाराज आपल्याकडून शिकण्याची आवश्यकता नाही हे या ठिकाणी मी अत्यंत विनम्रतेने आणि तेवढ्याच स्वाभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची आमची काँग्रेसची आन बान शान आहे. त्यांचा पराक्रम अद्वितीय आहे आणि त्यांच्या पराक्रमाच्या अनुषंगानं हिंदवी स्वराज्य निर्माण झालंय आणि त्या स्वराज्याची प्रेरणा थेट स्वरूपामध्ये आपल्या संविधानापर्यंत आहे. काल पत्रकारांनी मला प्रश्न विचारत असताना विचारले की महामानवांचे आणि विशेष करून शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांचे जे छायाचित्र आहे, प्रतिमा ज्या आहेत ह्या कार्यालयामध्ये लावण्यात याव्यात अशी मागणी होत आहे, याकडे आपण कसे बघता? या प्रश्नाच्या उत्तरादाखल माझं जे उत्तर होतं ते हे होतं की शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा विचार दिला त्याचाच आदर्श हा टिपू सुलतानने घेतला आणि टिपू सुलताननी तो आदर्श घेऊन इंग्रजांच्या विरोधात ते लढले आणि त्या अनुषंगाने या प्रतिमा ज्या आहेत ह्या सोबत लागण्याच्या अनुषंगानं, समकक्षतेच्या अनुषंगानं माझं हे वक्तव्य केलेलं आहे. मी शिवाजी महाराजांचा जो पराक्रम आहे तो अद्वितीय आहे हे यापूर्वीच सांगितलेलं आहे आणि या माझ्या प्रश्नाला दाबून कुठेतरी जे वक्तव्य चालवण्यात येत आहे हे भारतीय जनता पक्षाचा हा खोडसाळपणा आहे. देवेंद्र फडणवीस यांची तुलना मी औरंगजेबाशी केली तेव्हा ते म्हणाले मी त्यांना ओळखत नाही, मी त्यांना जल्लाद म्हटले, मी त्यांना क्रूर असल्याच्या अनुषंगाने दरिंदा म्हटले, त्यावेळेसही त्यांनी मला ओळख दाखवली नाही. मात्र काल एकदम आवेशामध्ये येऊन ते माझ्याबद्दल जे काही त्यांनी गरळ ओकली याचा स्पष्ट स्वरूपाचा अर्थ आहे की त्यांना महाराष्ट्रामध्ये जे मूलभूत मुद्दे आहेत, आणि दिल्ली राष्ट्रीय स्तरावर ज्या फाईलमध्ये बरंच काही लपलेलं आहे त्यापासून त्यांना इतरत्र लक्ष वेधण्याचं आहे. प्रत्येक बाबतीत जात आणणे, प्रत्येक बाबतीत धर्म आणणे हा भारतीय जनता पक्षाचा हा जुना फंडा आहे आणि या फंड्याच्या अनुषंगानं या माझ्या केलेल्या एका जबाबदारीपूर्ण वक्तव्याला ते हिंदू मुस्लिम या अँगलमधून त्याला खतपाणी घालत आहेत. त्यांना मला माफी मागण्याच्या अनुषंगानं त्यांची जी असणारी भूमिका आहे ती माफीवीरांचे पक्षाचे ते असल्यामुळे आहे. मुळात माझं वक्तव्य हे पूर्ण प्रश्नाच्या सहित जर आपण बघितलं तर त्यामध्ये शिवाजी महाराजांचा जो स्वाभिमान आणि आमचा जो अभिमान आहे तो मी त्यातही अधोरेखित केला होता. आणि टिपू सुलतानांच्या अनुषंगानं त्यांची ही गरळ ओकत असताना मला सांगायचं आहे की नुकत्याच महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकीत टिपू सुलतानचे फोटो आपल्या घोषणापत्रात होते, आपले बॅनर पोस्टर जे होते भाजपने सरसकट टिपू सुलतानचा फोटो जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी वापरला. तुम्हाला प्रचारामध्ये टिपू सुलतानचा फोटो चालतो आणि आता टिपू सुलतानबद्दल आपण जे मत व्यक्त करताय ते तेव्हा कुठे गेला होता, तेव्हा आपली ती भूमिका कुठे गेली होती, हाही प्रश्न या निमित्तानं उलट पक्षी मला भारतीय जनता पक्षाला विचारायचा आहे. आज काही याचा एक मुद्दा म्हणून काही काँग्रेस च्या पक्ष कार्यालयावर मोर्चे आणण्याच्या अनुषंगाने देखील कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा सक्रिय असल्याचं कळतं. तर 17 तारखेला माझे पुतळे देखील ते जाळणार आहेत अशी देखील माहिती मला प्राप्त होत आहे. मात्र माझा पुतळा जाळण्याच्या ऐवजी सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते करत असताना शिवाजी महाराज यायला म्हणजे कावळा बसायला आणि डांग तुटायला असं जे वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यासोबत शिवाजी महाराजांच्या संदर्भात अधिकचे जे चुकीचे सावरकरांनी वक्तव्य केले होते त्या अनुषंगानं त्यांचे पुतळे भारतीय जनता पक्ष जाळणार आहे का, हाही माझा प्रश्न आहे. सोबतच कोश्यारी जे आहेत हे शिवाजी महाराजांबद्दल इतकं विकृत बोलले आणि ते विकृत बोलत असताना त्यांचे आपण पुतळे जाळणार आहात का, हा देखील प्रश्न या निमित्ताने मला उपस्थित करायचा आहे. देवेंद्रजी, आपण अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाने थेट MIMचे मतदान घेतलं, चंद्रपूरमध्ये MIMच्या मदतीनं आपण आपला महापौर बसवला. थोड्या तिडक्याने महाराष्ट्रभर 21 ठिकाणी MIM सारख्या जातीवादी पक्षासोबत आपण आघाडी करता, युती करता, मदत करता, आपलं त्यांच्याशी असणारं ते अलायन्स आहे हे लपून राहिलेलं नाही. आणि आपण हे MIM सारख्या पक्षाशी मैत्री करता, त्यांच्याशी राजकीय स्वरूपामध्ये आपला अंडरस्टँडिंग आहे. टिपू सुलतानांचा जो फोटो आहे हा भारताच्या संविधानामध्ये आहे, जिथे ऍडमिनिस्ट्रेशन हे प्रशासन संविधानामध्ये जिथे सुरू होतं तिथे टिपू सुलतानांची तसबीर आहे, तर निवडणुका जिथे निवडणुकीचं जे प्रकरण आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा आहे. आपण शिवाजी महाराजांची प्रतिमा असणाऱ्या निवडणुकीमध्ये कसा धिंगाणा घालताय हे काही लपून राहिलेलं नाही. आणि थोडक्यात ज्या जे संविधानामध्ये ज्या ज्या महामानवांचे फोटो आहेत, प्रतिमा आहेत, या सर्वांवर भारतीय जनता पक्ष जो आक्षेप घेते आहे तो आक्षेप म्हणजे थेट स्वरूपामध्ये संविधान बदलण्याच्या अनुषंगानं आणि संविधान संपवण्याच्या अनुषंगानं त्यांचा हा प्रयत्न सुरू असल्याचं देखील प्रत्युत्तर या निमित्ताने मला द्यावंसं वाटतं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या वक्तव्याविरोधात बुलढाणा येथे भाजपाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी.
समितीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल एक वेदनादायी वक्तव्य केलेलं आहे. आम्हा पूर्ण शिवप्रेमींना इथं दुःख होईल असे वक्तव्य त्यांच्यामार्फत काल केलं गेलं. त्यांनी आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व टिपू सुलतान यांच्यामध्ये कसं साम्य होतं याबद्दलचं वक्तव्य करून त्यांनी आम्हाला एक वेदनादायी क्षण आमच्या समोर उभा केला. या त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहर बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने जयस्तंभ चौक येथे गांधी भवन समोर प्रदेश जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयासमोर आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करत त्यांचा आज इथे पुतळ्याचं दहन केलेलं आहे व त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही पूर्ण निषेध करून त्यांना लवकरात लवकर सुबुद्धी येवो यासाठी आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो की असे वाचाळवीर म्हणून त्यांनी आपल्याला जी संज्ञा लागलेली आहे याच्यातून लवकरात लवकर बाहेर पडावं व सुसंस्कृत म्हणून थोडं आपण एक प्रदेशाध्यक्ष एका पक्षाचे त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करावा.
आज नेमकं आंदोलन काय केलं आपण?
आम्ही त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत आम्ही इथे त्यांच्या जिल्हा कार्यालयाचे काँग्रेस कमिटीचं तिथे त्यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध घोषणा दिलेल्या आहे. या पद्धतीने आम्ही तिथे आंदोलन केलेलं आहे.
काँग्रेसकडून असंही सांगितलं जातं की भारतीय जनता पक्षाचा
राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ऐन शिवजयंती 2 दिवसावर असताना शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान करणारं असं वक्तव्य करून जो शिवप्रेमींच्या मनामध्ये तमाम हिंदुस्थानामध्ये जो असंतोष निर्माण करण्याचं अघोरी कृत्य केलं आहे, याचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने धिक्कार केला आहे, निषेध केला आहे आणि जिल्हा काँग्रेस कार्यालयाच्या समोर, गांधी भवनाच्या समोर या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळ यांच्या यांना या पुतळ्याला या ठिकाणी जोडे मारून या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन केलंय व त्यांनी अशा प्रकारे समाजामध्ये महापुरुषांचा, राष्ट्रपुरुषांचा, जाणता राजांचा अवमान होईल असं वक्तव्य करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करायची या ठिकाणी वाटते. काँग्रेसचा जो देशामध्ये, राज्यामध्ये सर्वत्र जो पराभव होतोय तो पराभवाला दाबण्यासाठी किंवा छोटी प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठेतरी अशा प्रकारचे वक्तव्य करून ते प्रसिद्धी झोतात येऊ पाहतात आणि म्हणून त्याचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो, त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य शिवाजी महाराजांच्या अवमानकारक शब्द पुन्हा काढू नये अशा प्रकारची या ठिकाणी या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना सुद्धा या ठिकाणी करू इच्छितो.